कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
संजय भाऊ सावकारे हे प्रचंड मताने विजय होतील आणि संपूर्ण शहरामध्ये पुनश्च दिवाळी साजरी होईल, यात कुठे शंका नाही.
प्रभागातून सुरू झालेला हा प्रचार आज भाऊंच्या प्रभागामध्ये आलेला आहे. फार उत्साह आहे. कसं या ठिकाणी नियोजन असेल? निवडणूकचं मतदान चांगलं कसं असेल?
भुसावळ विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई आणि लहुजी शक्ती सेना या महायुतीचे उमेदवार आमच्या सर्वांचे लाडके संजय भाऊ सावकारे यांनी फॉर्म भरल्यानंतर आम्ही गेल्या 3 तारखेपासून प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार फेरी काढत आहोत. आपण साक्षीदार आहात की प्रत्येक प्रभागामध्ये नागरिकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह असतोच, परंतु ज्या जनतेचं मतदान आम्हाला पाहिजे त्यांचा उत्साह अगदी खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि ही नांदी आहे की येत्या 20 तारखेला संजय भाऊ सावकारे हे प्रचंड मताने विजयी होतील. आणखी 17 तारखेपर्यंत आमचं शहराचं नियोजन आहे. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आज बघत असाल की पिंटू भाऊ ठाकूर असो, कोठारी असो किंवा जे आतापर्यंत ज्या रॅल्या झाल्या त्या खूप छान सुंदर अशा मोठ्या झाल्या, राजभवन आटकर असो, आणि अशाच प्रकारचं वातावरण संपूर्ण शहरामध्ये आहे. कार्यकर्ते तर उत्साहात आहेतच, परंतु जनता सुद्धा उत्साहात आहे. आणि येत्या 23 तारखेला भारतीय जनता पार्टी या महायुतीचे उमेदवार संजय भाऊ सावकारे हे प्रचंड मताने विजय होतील आणि संपूर्ण शहरामध्ये पुनश्च दिवाळी साजरी होईल, यात कुठे शंका नाही.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.